गडचिरोली जिल्ह्यातले कवी आहेत अनिल रत्नम, त्यांनी एक सुंदर असं गीत लिहिलं. लाडकी बहीण या योजनेसाठी जी सगळी गर्दी आमच्या बहिणींची सुरू आहे आणि ही बहीण नेमकी त्या मुख्यमंत्री दादांना काय सांगते आहे, त्यांच्या मनातलं हे गीत त्यांनी उतरवलं आणि ते तुमच्यासमोर मी गाण्याचा प्रयत्न करतो. अनिकेत दुर्गे. कुणाशी कसं वागू दादा, कुणाशी कसं वागू दादा, टोमणे सारे कानी येई. अन मुख्यमंत्र्याची बहीण मी, तुम्ही 1500 काय भीक देई. मुख्यमंत्र्याची बहीण मी, 1500 काय भीक देई. 1500 मला नको दादा, दाजींच्या हाताला काम दे. 1500 मला नको दादा, दाजींच्या हाताला काम दे. भाची भाच्याला रोजगार दे अन संसाराला सुख दे. भाची भाच्याला रोजगार दे अन संसाराला सुख दे. खताची किंमत जादा अन, खताची किंमत जादा अन मालाचा भाव कवडीमोल होई. अरे तूच सांग दादा, 1500मध्ये काय संसार होई. अन मुख्यमंत्र्याची बहीण मी 1500 काय भीक देई. मुख्यमंत्र्याची बहीण मी 1500 काय भीक देई. कुणाशी कसं वागू दादा, टोमणे सारे कानी येई. मुख्यमंत्र्याची बहीण मी 1500 काय भीक देई, 1500 काय भीक देई. धन्यवाद.